पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या कागदपत्रांशिवाय पेन्शन येऊ शकते धोक्यात. आता कोषागार कार्यालयातून काही आदेश आलेले आहेत, ते आता आपण पाहूया. तर पेन्शनधारकांनी वेळेवर जीवन प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर केली नाहीत तर पेन्शन थांबणे किंवा बंद होणे सारखी समस्या येऊ शकते. अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी निवृत्तीनंतर पेन्शन ही एकमेव आर्थिक जीवनरेखा असते. किरकोळ चुकांमुळे किंवा जागरूकतेच्या अभावामुळे पेन्शन कधीकधी अनपेक्षितपणे थांबते, ज्यामुळे पेन्शनर्सला त्रास होतो. जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणे हे महत्त्वाचे दस्तऐवज पेन्शनधारक अजूनही जिवंत आहे आणि पेन्शनचा लाभ मिळविण्यास पात्र आहेत याचा पुरावा म्हणून काम करते. पेन्शनधारक त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सरकारने प्रक्रिया सोपी केली आहे. आता पेन्शनधारक मोबाईल किंवा लॅपटॉपवर आधार आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण वापरून जीवन प्रमाण ॲपद्वारे घरबसल्या सादर करू शकतात. आता घरी मदत करण्यासाठी पोस्ट ऑफिसच्या एजंटची सुद्धा आपण मदत घेऊ शकतो. तसेच जीवन प्रमाणपत्राव्यतिरिक्त पेन्शन प्रक्रियेसाठी वयाचा पुरावा जसे की आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, इयत्ता दहावीची गुणपत्रिका आणि पत्त्याचा पुरावा म्हणजे बँक खात्याचा तपशील जसे की पासबुक, खाते क्रमांक, I F C code आणि उत्पन्नाची घोषणा आणि pension payment order P P O क्रमांक यांचा समावेश आहे. आता कोणतेही कागदपत्र वेळेवर सादर न केल्यास पेन्शन पेमेंटमध्ये व्यत्यय येऊ शकतो. पेन्शनधारकांना गैरसोय टाळण्यासाठी वेळेवर कागदपत्रे सादर करावीत असा सल्ला कोषागार कार्यालयाने दिला आहे. Thank you.